नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नंतर त्यांना जामखेड पोलिसांच्या ताब्यात दिलंय. डॉक्टर मोरे यांना जामखेड पोलिसांनी गुरुवारी जामखेड येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान 10 दिवसांपासून आंदोलनकर्ते विद्यार्थी व 7 दिवसांपासून उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी पुणे, नाशिक व रायगड विद्यापीठ लेखी आश्वासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत उपोषण चालू ठेवणार असल्याचं सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या कारभाराची व घडलेल्या घटनांची चौकशी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार समिती स्थापन झाली असून सदर समिती आपले कामकाज करून अहवाल शासनाला सादर करणार आहे.
जामखेड येथील रत्नदीप फाउंडेशनचे संस्थापक भास्कर मोरे यांनी विद्यार्थ्यांवरती आणि विद्यार्थिनीवरती फीच्या माध्यमातून असेल, बस गाड्याच्या माध्यमातून असेल आणि मुलांवर सतत अत्याचार आणि टॉर्चर केल्यामुळे त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावरती अटक झालेली आहे. आणि आता दुसरा प्रश्न असा राहिला आहे की विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांची परीक्षा जवळ आलेले, त्यांना या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी नोडल अधिकारी लागणार आहे. पुणे विद्यापीठ असेल, नाशिक विद्यापीठ असेल, रायगड विद्यापीठ असेल किंवा मुंबईचे असतील, ते सर्वांनी उद्याच्या उद्या ताबडतोब या ठिकाणी नोडल अधिकारी धाडून या ठिकाणी प्रशासनाची एखादी इमारत घेऊन त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात यावं, तर हा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटेल. या ठिकाणी आंदोलनाचा आज 10वा दिवस आहे आणि उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. या तालुक्यातील सगळ्या गावकऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी भरपूर अशा आपल्या विद्यार्थ्यांना मदत केलेली, सर्वांनी सहकार्य केलेले. आमची प्रशासनाला एकच विनंती, उद्याच्या उद्या नोडल अधिकारी या ठिकाणी धाडून या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना त्यांचे उत्तर द्यावं. या ठिकाणी रायगड युनिव्हर्सिटी असेल, पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा नाशिक असेल, या ठिकाणी जे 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 कुणी अधिकारी वरिष्ठ येऊन गेले त्यांचं आम्हाला ज्यावेळेस लेखी येईल, लेखी आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वाचू आणि जर आमचं समाधानकारक उत्तर असेल तरच आम्ही उपोषण सुरू.
जामखेड पोलीस ठाण्याअंतर्गत रत्नदीप मेडिकल कॉलेज या ठिकाणी मागील 8 दिवसापासून विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या कारणासाठी आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची फी बाबत तसेच इतर काही परीक्षांबाबत तिथं असलेली पुरेशी सुविधा याबाबत बऱ्याच तक्रारी आहेत. त्याचप्रमाणे काही मुलींनी संस्थाचालक भास्कर मोरे यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार केल्यामुळे त्यामध्ये एक गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक 13 मार्च रोजी आरोपिताला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर आज हजर केला असता एक दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्यामध्ये अधिक तपास चालू आहे. त्यामध्ये सदर विद्यार्थिनींना आपण आपल्या मीडियामार्फत विनंती करू इच्छितो की आपल्या विरुद्ध देखील अशा प्रकारचा गुन्हा घडलेला असल्यास न घाबरता पोलीस स्टेशनला येऊन आपण तक्रार नोंद करावी. आपण यामध्ये आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे यांच्यावरती आरोपीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई देखील आपण करीत आहोत. तसेच आरोपीकडे एक वेपन लायसन आर्म असल्यामुळे ते देखील रद्द करण्यासाठी आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवलेला आहे. Thank you.